श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. भगवान महादेवांचे भक्त श्रावणाबरोबरच वर्षभर शिवपूजा करत असतात. पूजेसाठी पिंड कशी असावी, पूजेत कोणते साहित्य वापरावे व कोणते साहित्य वापरू नये याला आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. अनेक भक्तांना तर याविषयी काही माहिती नसते, तर आपण आज याबद्दल काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. देवघरामधील पिंड. घरातील देवघरात महादेवांची पिंड ठेवावी, मूर्ती नको. देवघरातील पिंडीवर नाग नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळेची असावी. देवघरातील पिंड 3 इंचांपेक्षा मोठी असू नये, ती 3 इंचांपेक्षा छोटी असावी. भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहे आणि त्यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनिजीव महादेवात भजतात. जेथे महादेवांची मूर्ती चित्र असते तेथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवांच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाहीत, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात, कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्त अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते. महादेवांची मूर्ती फक्त स्मशानात असते, देवघरात महादेवांची मूर्ती नसावी. मानवाला पिंडपूजन सांगितलेले आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवांच्या मुख्य शक्तिपीठावर महादेवांची पिंड लिंगरूपाने स्थापन केलेली समजते. 12 ज्योतिर्लिंगे ही लिंगे म्हणजेच पिंडरूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रुद्र सूक्त पठण करीत जलाभिषेक करावा. महादेवाला जल अतिशय प्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात म्हटले आहे की नित्याच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद भागवतात म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. भगवान शंकरांविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाहीत ना, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये 7 वस्तू या वर्ज्य मानण्यात आलेल्या आहेत. ह्या 7 वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नये. त्या जर अर्पण केल्या तर त्याचे काय दुष्परिणाम होतात व या पाठीमागे काय शास्त्र आहे याची माहिती आता आपण पाहूया. त्या अगोदर जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल व तुम्ही कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. तर पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे शंख. शिवपुराणानुसार भगवान शंकराने शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्याची आणि लक्ष्मींची शंखाने पूजा केली जाते, म्हणूनच शंख महादेवांच्या पूजेमध्ये वापरला जात नाही. हळद आणि कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळेच हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूला अर्पण केल्या जातात. तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदेने केला होता. नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरांवर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभकार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी हे निर्माल्य होते. उकळलेले दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करावा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते, त्यामुळेच त्याचा वापर करणे नेहमी टाळावे. केवड्याचे फूल. भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता. कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकरांच्या पूजेमध्ये वर्ज्य करण्यात आलेला आहे, कारण या शृंगाराच्या वस्तू आहेत व भगवान शंकर हे वैरागी आहेत. तर मित्रांनो, श्री शंकरांच्या पूजेमध्ये ह्या 7 ज्या गोष्टी आहेत त्या नेहमी वर्ज्य करा. तर ही झाली श्री शिवशंकरांच्या संबंधीची संपूर्ण माहिती. तर आपल्या चॅनलवर मी असेच काही उपाय तोडगे टाकत असते, तर अवश्य व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन उपायासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.